nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
पहिला मार्ग ठरवला होता मुंबईला जाण्याचा, मात्र आता मुक्कामही ठरवले आहेत. मुक्कामाच्या दृष्टिकोनातून समाजालाही लक्षात आलं पाहिजे की चालायचं किती आणि मुक्काम कुठे करायचा. आपल्याला चालायचं आहे, त्यानंतर आपल्या वाहनात बसून मुक्कामाच्या ठिकाणी जायचं आहे. आपण आपल्या पद्धतीने पायी जाणार आणि वाहन चालवणार. आमचा मराठा समाज ज्यावेळेस मुंबईला निघणार त्यावेळेस सरकारचा आकडा एक असणार आणि आमचा आकडा वेगळा असणार. गेली 70 वर्षांची फसवणूक केली जात असून त्यामुळे आता आम्ही आकडा सांगणार नाही.
दौरा ठरलेला आहे, आता तुम्ही मार्गस्थ होणार आहे. आज तुम्ही भूमिका जाहीर केलेली आहे, कशा पद्धतीचं नियोजन आहे?
पहिला मार्ग ठरवला होता मुंबईला जाण्याचा, आता मुक्काम ठरवले आणि मुक्कामाच्या दृष्टिकोनातून समाजाला आवश्यक होतं मुक्काम कुठे आहेत, चालायचं किती, कसं काय. आता समाजाच्या लक्षात आलं की चालायचं आपल्याला फक्त 12 वाजेपर्यंत, दुपारी 12च्या नंतर आपण आपल्या वाहनात बसायचं आणि मुक्कामाच्या ठिकाणी जायचं, असं प्रत्येकाच्या आता लक्षात आलंय. आणि चालायला पण लई नाही, म्हणजे लोक दमणार नाही. असता लोक इथं महिनाभर मुंबईपर्यंत चालवायचे, 20-20 किलोमीटर चालायचं आणि लोक इकडंच थकून टाकायचे सगळे, इकडेच घाळ झाले पाहिजे. तिकडे गेल्यावर आरक्षण कसं मागायचं? त्यापेक्षा ते काय तिकडे देव नाही बसलेला एखादा, म्हणून पायी जायचं आणि देव प्रसन्न करायचं. आपल्याला जायचंय पायी, आपण आपल्या पद्धतीनं पायी जाणार, आपल्या पद्धतीनं वाहनं चालणार.
जसं दौरा निश्चित होतोय तसं पोलिसांकडून माहिती गोळा करायचं काम चालू आहे. तुमचे किती वाहनं आहेत किंवा कशा पद्धतीनं नियोजन आहे याच्याबाबत वेगळ्या पद्धतीनं विचारणा ही केली जाते.
त्यांच्याचमुळं मराठी नियोजन बदलायला लागले. त्यांना गणितच जुळून देत नाहीत मराठी. आता त्यांचं गणित एक आकडा एक जाणार, सगळे आकडे मोडून काढणार मराठी. आता पुण्याच्या बोर्ड निघाल्यावर बघा म्हणा, तुम्ही नुसते मोजीत राहा म्हणा, बाकी काहीच कामं नका करू. आता तुमच्या हाताला काही नाही लागणार, लागले तरी खोटे आकडे हाताला लागतील तुमचे. हा हात जरी मराठी म्हणले 5 लाख निघणार आहेत, तुम्हाला एकाएकी तेच 50 लाख दिसते. तुम्हाला जर कोणा वाटलं 1 लाख वाहनं जाणार आहे, ते एकाएकीच 10 लाख होणार आहे. तुमचं सगळं गणित कोलमडणार आहे, कारण तुम्ही 70 वर्षात फसवणूक केली. आम्हालाच विचारतात वाहनं किती आहेत आणि तेच वर सांगा. त्यापर्यंत मराठी सांगणार बी नाही. आणि कोणत्या दिवशी येणार तुम्हाला, आज येतो म्हणते ना ते उद्या येते, आणि उद्या म्हणलं परवा. तुम्ही गनिमी गावा खेळलात ना आमच्या संग, तुम्हाला 26 जानेवारीला दिसणार आमचा गनिमी गावा.
मात्र याच्यासाठी नियोजन तुम्ही करत आहात, समाज बांधव यासाठी मोठ्या प्रमाणात प्रयत्न करतात, मात्र पैसे कुठून येतात त्या याबाबत देखील अनेक जण विचारणा करतात किंवा त्याची विचारपूस प्रस्तुत करतात.
त्यांना धंदेच ते आहेत, पैसे आमचे आहेत, शेतकऱ्यांचे गोरगरिबांच्या घामाचे कष्टाचे पैसे आहेत. पैसा आमचा आहे, गाड्या आमच्या आहेत, लोक आमचे आहेत, मागणी आमची. आणि काय तपासितो म्हणा पुढं. आणि आमच्या लेकरांच्या न्यायासाठी आम्ही भेट असतो का? निघालो 20 जानेवारी मुंबईला, 26ला पब्लिक मोजा म्हणा तुम्ही, 20ला नका मोजू, 26.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.